नंबर एक वाले, नंबर एक.
काका, काय होतंय सांगा, काय होतंय?
नाही, हे तुम्ही
एक मिनिट, एक मिनिट. काका, काय होतंय?
नाही नाही, बेस्ट आहे.
हा, बेस्ट आहे.
हे बघा.
आणि एवढ्या एवढ्या मोठ्या दगडाच्या संख्येत आणि एवढ्या पडीक जमिनीमध्ये हा ट्रॅक्टर चालू शकतो,
काय एवढं जोरात चाललं?
नाही नाही, आम्हाला
हा, तेच म्हणतो.
याचं जिवंत उदाहरण प्रात्यक्षिक करून तुम्हाला दाखवतोय.
होय होय.
हं? आणि अतिशय छान.
नाही, हे तुम्ही काय माहिती आहे का?
अहो, एवढं लागणं म्हणजे ती किती लागते वाटाले?
लय नंबर एक लागले.
ते मोठं ट्रॅक्टर वाटाले का नाही, एवढे फोडणार हे ती म्हणणार का?
हा, ही आता आपण भर लावायचा,
हे बघा, त्याला एक सांगा, आता हे भर लावायचं आहे, बाजून टाकायचं आहे, फक्त मोकळं करणार प्लेन.
मोकळं करणार दाखवतो तुम्हाला मी. आता रोटावेटर 2 in 1 असल्यामुळे आता काय सगळं खोलावं लागणार आहे, ते पलटून लावावं लागणार, मग रोटरणार आहे.
अच्छा,
तुम्हाला दाखवतो सगळ्या गोष्टी. पण आता
आपणाला प्लेन पाहिजे. आपलं सगळं मशागत आहे ना, प्लेन आहे, हे असं ढकलायचं नाही.
प्लेन करायचं आपल्याला, प्लेन करायचं.
सध्या ही जी मशीन आपण reverse forward 2 in 1 rotor असल्यामुळं आपण भर लावण्याच्या पद्धतीनुसार आपण जोडलेलं होतं. ते आता तुम्हाला ही रोटर त्याची काय कशा पद्धतीनं हे तुम्हाला इकडच्या साईडनं रोटरून सगळ्या गोष्टी दाखवतो.
फक्त मोकळं करून टाकते जमीन.
याच्याबद्दल तर समाधानी आहात ना तुम्ही?
बस बस बस.
हा, नंबर एक, नंबर.
भर लावायच्या ह्याच्यात ही भरपूर भर झाली ह्याच्यात.
अहो, हे हा बस झाली.
नाही, भरपूर झाली, भरपूर झाली.
आता ह्याच्याने हो का टोकन जर लावलं, हे मध्ये सरी झाली, हे तुम्हाला त्याला पैसे घालायची गरज नाही.
हा, सरी झाली,
नंबर एक झाली.
दोन काम आहेत हे.
हे
दोन काम.
हे मला लक्षात आलं.
मशागतीचेच आहे हो, म्हणूनच आम्ही घेतलं.
आणि हे डबल इकडून लावायचं झालं की इथं लावायचं का?
संतोषला आम्ही तिथे 2-3 डेमो दाखवले त्यांच्या ऑफिसमध्ये.
रिपीट लावल्यास असं इथं लावलं का इथं येते का?
हा, सरी सरी तुम्हाला दाखवतो काढून ह्याच्यातच.
हे असं फिरविलास हे डायरेक्ट डायरेक्ट जरा घ्या बरं, जरासं कितीच जराच घ्या की लगा.
हा, सरी सरी पडणार, चार चार 4.5 फुटी सरी पडते तुम्हाला. सरी पाडू दाखवू का, दाखवू द्या का? ठीक आहे, चला.
म्हणजे आपल्याला ही बी जर पद्धत आहे का नाही
हे सरीच्या ह्याच्यातच आहे का?
हे जरा भैया तुम्ही
हो, घे, घे, हो.
एक मिनिट व्हिडिओ चालू आहे.
हे साहेब, आता ह्याच्या
एक मिनिट, एक मिनिट थांबा, तुम्हाला सरी दाखवतो.
रेकॉर्डिंग घे.
हा सरी दावा म्हणजे लगेच काय.
आम्हालाही टाका रेकॉर्डिंग.
सगळे टाकणार तुम्हाला.
हा, आमच्या
हा.